लागण्याची शक्यता आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आता मी धक्का पुरुष झालोय, कितीतरी धक्के देऊ पाहतोय असं ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. यांना एकदाच असा धक्का देऊ की पुन्हा दिसता कामा नये असा देखील इशारा ठाकरे यांनी दिलेला आहे.
मागं जपानसारखी परिस्थिती नको, कारण जपानमध्ये तुम्हाला कल्पना असेल काय एक वेगळेपण आहे जपानमध्ये, माहिती आहे तुम्हाला? असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोक आश्चर्य व्यक्त करतात. तसं रोज उद्धव ठाकरेला धक्के धक्के मला आता धक्का मी धक्का प्रूफ झालेला आहे. आणि असे किती कोण धक्के देतात ते बघूया. त्यांना काय द्यायचं तर एकच धक्का, ज्या वेळेला द्यायचा तेव्हा असा देऊ की पुन्हा हे दिसतात नाही. एखादा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी राजी नाराजी असते, कोणालाही तसं आता रुसायला देऊ नका. सोमनाथजी, तुमची काय नव्याने ओळख करून देण्याची गरज नाही. एक शिवसेना प्रमुखांपासूनचा शिवसैनिक, जुन्या शिस्तीचा, कदाचित थोडा करड्या शिस्तीचा, पण आता सैनिक म्हटलं तर शिस्त आली पाहिजे. थोडेसे काही रुसवे फुगवे असतील, मी बघितलं ना, मध्ये कुर्ल्याची सुद्धा काही नाराज लोक आली होती. आता मोरजकर पण आहेत, आपले पेडणेकर जरी आज आले नसले पेडणेकरना सुद्धा समजून घ्या, कारण ही लढाई एकट्या दुकट्याची नाही, ही लढाई आपली आहे. आणि मुद्दामून मी जे जे भेटतात त्यांना सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी छावा पिक्चर आवर्जून बघा. आता ते जे काय रिपोर्ट येतात की लोक डोळे पुसून बाहेर पडतात, नाही, डोळे पुसत नुसते बाहेर पडू पडू नका, डोळे उघडून पिक्चर बघा. बाकीच्या गोष्टी मला ज्या काही बोलायचं तो आता परवा म्हणून आपलं मराठी भाषा दिन आहे तेव्हा जे काही बोलायचं ते बोलेल. पण आता ही लढाई केवळ आपली एकट्याची नाही आहे, तर आपल्या मुळावरती घाव घालणारे हे कसे सरसावले आणि आपल्याच लाकडाचा दांडा करून तो कुऱ्हाड, त्याची कुऱ्हाड बनवून हे शिवसेनेच्या म्हणजे मराठी माणसांच्या मुळावरती घाव घालण्याचा प्रयत्न करतात. आणि तेव्हा आपण जर का एक नाही राहिलो तर मग त्याच्यावर दुसरं सुरू होणार. असं बाकी मोठं भाषण काही करत नाही. संघटनात्मक बांधणी करण्याचे आताचे दिवस आहेत. येत्या काही दिवसामध्ये कोर्टाचा निकाल लागण्याची शक्यता आहे. MUMBAI महापालिका दोनशे सत्तावीस दोनशे छत्तीस आणि त्याच्यानंतर निवडणुका कधी लागतील, मग आरक्षण कधी लागेल, शक्यता एप्रिल मे मध्ये निवडणूक लागण्याची दाट आहे. त्यानुसार आपल्याला जो काही वेळ मिळाला प्रत्येक शाखेमध्ये आपापली जबाबदारी घ्या. विनायकजीने जे काय सांगितलं, मग मतदार नोंदणी जरा तपासा, सदस्य नोंदणी, आपले गटप्रमुख, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेनच. पण एक चांगला कार्यकर्ता शिवसेना प्रमुखांचा विभाग प्रमुख म्हणून दिलेला आहे आणि मला खात्री आहे की गेल्या विधानसभेत जो काही अनुभव आला तो अनुभव लक्षात घेता जी काही चूक झाली असेल ती चूक आता पुन्हा होणार नाही आणि तिन्हीच्या तिन्ही वॉर्ड मला महापालिकेमध्ये पूर्ण आणि पूर्ण भरले करून तुम्ही द्या.
जय हिंद, जय हिंद. माझं जपानसारखी परिस्थिती नको, कारण जपानमध्ये तुम्हाला कल्पना असेल काय वेगळेपण आहे जपानमध्ये, माहिती आहे तुम्हाला? असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोक आश्चर्य व्यक्त करतात.
पाहूयात बातम्यांचा वेगवान आढावा MAHARASHTRA सुपरफास्ट. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं सुनावली दोन वर्षांची शिक्षा. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी दाखल केलेली याचिका. दोन वर्षांची शिक्षा झाल्यामुळे माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द होण्याची शक्यता. शिक्षेला हायकोर्टात स्थगिती मिळाली नाही तर कोकाटेंचं पद धोक्यात. तुकाराम दिघोळे आणि आपलं राजकीय वैर होतं, त्याच राजकीय वैरामधून केस करण्यात आली होती, माणिकराव कोकाटेंची प्रतिक्रिया. नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये माणिकराव कोकाटे यांचा जामिनासाठी अर्ज. कोकाटेंच्या जामीन अर्जावरती कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष. न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या मंत्र्यांचा तातडीनं राजीनामा घ्यायला हवा, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची कोकाटेंना सुनावलेल्या शिक्षेनंतर प्रतिक्रिया. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना जनता दरबार घेण्याच्या अजितदादांच्या सूचना, मात्र सहा आठवडे उलटूनही धनंजय मुंडेंकडून एकही जनता दरबार नाही. त्यामुळे मुंडेंनी अजितदादांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याची चर्चा. लाडक्या बहिणी योजनेमधील तब्बल नऊ लाख महिलांची संख्या कमी होणार. याआधी पाच लाख महिला कमी झालेल्या आता नव्यानं चार लाख महिलांची संख्या कमी होणार. त्यामुळे राज्य सरकारच्या नऊशे पंचेचाळीस कोटी रुपयांची बचत होणार. लाडकी बहीण योजना सरकारच्या पैशातून मतदारांना दिलेली लाच, राजू शेट्टी यांची टीका. लाडक्या बहीण योजनेमध्ये सरकारनं करदात्यांचा पैसा वापरून सरकारच्या तिजोरीतील सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च केले, शेट्टींचा आरोप. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांकडून पैसे परत करण्यास सुरुवात. वाहन असलेल्या अडीच लाख महिलांना या आधीच वगळण्यात आलं असून दिव्यांग तसंच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्यांना देखील यातून वगळण्यात येणार. लाडक्या बहिणींना फसवण्याचं महापाप या सरकारनं केलं, विजय वडेट्टीवार यांचा सरकारवरती हल्लाबोल. गरज सरो वैद्य मरो अशी राज्य सरकारची भूमिका, वडेट्टीवारांची टीका. शाळा मान्यतेबाबतच्या अल्पसंख्याक विभागाच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांची स्थगिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली या प्रकरणाची दखल. काही शाळांना चुकीच्या पद्धतीनं अल्पसंख्याक दर्जा दिल्याची सूत्रांची माहिती. राज्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांची आठशे सोळा रिक्त पदं भरण्यासाठी अकरा मार्च पर्यंत निर्णय घ्या, नागपूर खंडपीठाच्या प्रशासनाला सूचना.
राज्यामध्ये दहावीचे सोळा लाख विद्यार्थी घेणार परीक्षा. उद्यापासून परीक्षेला सुरुवात. राज्यातील सरकारी अनुदानित आणि खाजगी व्यवस्थापनाच्या तेवीस हजारांहून अधिक शाळांनी केली परीक्षेची जय्यत तयारी. दहावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर शिक्षण मंडळातर्फे मोठा निर्णय. गैरप्रकार घडणाऱ्या परीक्षा केंद्रावरील संपूर्ण स्टाफ बदलला जाणार. राज्यातील सातशे एक केंद्रावरील संपूर्ण स्टाफ बदलला जाणार. बारा मार्चला बारा जिल्ह्यांमधील शेतकरी आझाद मैदानावरती धडकणार. शक्तीपीठ विरोधी परिषदेमध्ये झाला निर्णय. आझाद मैदानावरती बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा एल्गार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गाडीला बॉम्बनं उडवून टाकणारा धमकीचा मेल. गोरेगाव पोलिसांना अज्ञात व्यक्तींकडून आला मेल. अज्ञात व्यक्तीचा पोलिसांकडून तपास सुरू. राज ठाकरेंनी आज बोलावली Mumbai तल्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं मनसेकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन. याच पार्श्वभूमीवर बैठक बोलावल्याची माहिती. वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पालघरमध्ये जनता दरबार. जनता दरबारासाठी जिल्हाभरातून हजारो नागरिक पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. नऊशे कोटींच्या प्रकल्पावरून सेना भाजपमध्ये जुंपण्याची शक्यता. सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांची मागणी. मुख्यमंत्री सचिवालयाकडून व्यवस्थापकीय संचालकांना चौकशीचे आदेश. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांचं ईडीला पत्र. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील फसवणुकीच्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी. इंडियाज गॉट लेटेंट प्रकरणामध्ये समय रैनाला MAHARASHTRA सायबरकडून दुसरं समन्स पाठवणार. याआधी अठरा फेब्रुवारीला समय रैनाला पाठवलं होतं समन्स, मात्र MAHARASHTRA सायबर समोर रैनाची गैरहजेरी. वरळीमधील सिद्धार्थनगर पुनर्विकासावरून नागरिक आक्रमक, नागरिकांचं आक्रमक पवित्रा घेत आंदोलन. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणामध्ये एक महिना पूर्ण, मात्र पोलीस चौकीतून पसार झालेला मुख्य आरोपी अजूनही फरार. मुख्य आरोपी अविनाश धोडी घोलवडच्या वेवजी पोलीस चौकीमधून झाला होता पसार. MUMBAI महानगरपालिका हद्दीमध्ये तंदूर भट्टीवरती बंदी घातल्यानं आता Mumbai मध्ये लागणारा पावाचा पुरवठा विस्कळीत होणार. इराणी बेकर्स असोसिएशननं मांडली पत्राद्वारे भूमिका. वाढवण बंदरासाठी एकवीस हजार कोटींचा करार. एन एम डी सी बंदर प्राधिकरणामध्ये सामंजस्य करार. मंगळवारी झाल्या करारावरती स्वाक्षऱ्या. प्रवास करताना लोकलमधून तोल जाऊन खाली पडलेल्या प्रवाशाचे एम एस एफच्या जवानानं वाचवले प्राण. अंधेरी रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक सात वरची घटना. MUMBAI पोलीस उतरले निवडणुकीच्या रिंगणामध्ये. बृहन्मुंबई पोलीस पगारदार पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये उमंग पॅनलची बाजी. दादा सलगर यांचे तेरा पैकी तेरा उमेदवार विजयी.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलीस अधीक्षकांना खडसावलं. तुळजापूरच्या देवस्थानच्या ठिकाणी ड्रग्जचा वापर जर होत असेल तर नेस्तनाबूत करा, सरनाईकांचे आदेश. शासकीय रुग्णालयामध्ये वर्षापासून रखडलेली परिचारिकांची पदभरती तात्काळ करावी, आर्थिक आणि शारीरिक पिळवणूक थांबवावी यासह अनेक मागण्यांसाठी कोल्हापुरात परिचारिका.